सूत्र दोनशे पन्नास. अक्षयं गतसंतापमात्मानं पश्यतो मुनेः क्व विद्या क्व च वा विश्वं क्व देहोहं ममेति या. अविनाशी आणि संतापशून्य आत्म्याचं दर्शन घेणाऱ्या मुनीसाठी विद्या कोणती आणि अविद्या कोणती, कुठली देहाबद्दलची ममता आणि कुठला अहंकार? नाथ सांगतात, विद्या, अविद्या, देहासक्ती, अहंकार, विकार, वासना या सगळ्याचा जनक आहे अज्ञान. अज्ञानापायीच म्हणजे खऱ्या ज्ञानाच्या अभावामुळे माणूस प्राप्त विद्येबद्दल दुराग्रह बाळगतो. देहालाच सर्वस्व मानून स्वतःच्या देहजन्य वासना दुसऱ्या देहाकडून पूर्ण करून घेऊ पाहतो. देहाच्याच मोहात गुंतून पडतो. देह आणि भौतिक विद्या यांचा अभिमान अहंकाराच्या पातळीला जातो आणि तोच पंडित असलेल्याचाही घात करतो. इथेच खरा ज्ञानी सावध दक्ष असतो. आपण म्हणजे कातड्याचं वेष्टण आणि अवयवांची सुसंगती असणारं शरीर नसून त्यातील चैतन्य आत्मतत्व म्हणजे आपण आहोत याची जाण आणि भान त्याला असतं. अन्यथा कलेवरही जतनच केलं गेलं असतं. धर्म, पंथ, संप्रदाय कोणताही असो, कलेवराची विल्हेवाटच लावली जाते. त्यासाठीचा मार्ग, पद्धत कोणतीही असो, ते जतन न करता पुन्हा निसर्गातच परत धाडलं जातं. चैतन्याशिवाय त्या देहाचं अस्तित्व नाही आणि त्याला शोभाही नाही. म्हणूनच ज्ञानी माणूस देहापेक्षा आणि देहाऐवजी चैतन्याचं, आत्मतत्वाचंच महत्त्व जाणतो आणि त्याच्याशीच एकरूप होतो. देहाबद्दल ममता, आसक्ती न उरल्यामुळे अहंकारही सहजच दूर होतो. त्यामुळे ईर्षा, हेवा, दुःख, निराशा, काळजी, चिंता, खेद, शोक इत्यादी तापजनक गोष्टींचंही अस्तित्व उरत नाही. म्हणूनच ज्ञानी माणूस सदैव तापरहित आणि म्हणून शांत, स्थिर आणि आनंदी असतो. आत्मरत झाल्यानं त्याला कुठली आली आहे देहासक्ती आणि अहंकार? शिवाय हे सहजपणे दूर झाल्यानं निसर्गतः परिपक्व झालेल्या फळाप्रमाणे त्याच्या आनंदाची गोडी अमृताहूनही सरस ठरते.
आत्म्याशी संयोग पावल्यानं तो त्याचेच गुण आणि गुणधर्म धारण करतो. म्हणूनच तो ममत्वरहित, संतापशून्य, निर्मोही, विकार आणि अहंकार विरहित असतो. तो या देहातील गोष्टींपासून दूर जातो, देहातीत स्थितीला प्राप्त होतो. आसक्ती आणि अहंकारापासून मुक्त होऊन देहानं अस्तित्वात असतानाच मुक्तीची अनुभूती आणि परम आनंदाला प्राप्त होतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. परम आत्मतत्वच आत्म्याच्या रूपानं माणसाच्या आणि सर्वच सजीवांच्या शरीरात वास करतं, म्हणून सर्वांभोवती त्याचं अस्तित्व जाणावं म्हणजे सर्वत्र आणि सर्वांमध्ये त्याचंच दर्शन होईल.